नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ईश्वरी आणि अर्णवचा अबोला हा कमी झालेला असतो. अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की आपण ईश्वरीवर उगाचच चिडतोय आणि ईश्वरी नेमकं काय सांगत आहे हे आता अर्णवने व्यवस्थित ऐकून घेण्याचं ठरवलेलं असतं. अर्णव ईश्वरीजवळ गेलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मिस इंदोर, मला सांग नेमकं काय चाललंय तुझ्या मनात? आता जेव्हा अर्णव सगळं काही स्वतःहून ऐकायला तयार आहे हे जेव्हा ईश्वरीला कळतं त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, Arnav sir, thank you so much, तुम्ही माझ्याशी बोलायला आलात, नाहीतर तुम्ही अबोला धरला होतात. मी तर खूपच कन्फ्यूज होते काय आणि कसं करायचं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, बोल, काय आहे काय तुझ्या मनात? त्यावर आता ईश्वरीने स्टार्ट टू एंड सगळं काही अर्णवला सांगायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तुला नेमकं काकूंबद्दल बोलायचं आहे का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो सर, पण तुम्ही नीट ऐकून घ्याल तर खरं ना. त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी, खरं तर तू मला तुझ्या आईबद्दल हे नेहमी चांगलंच सांगणार ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मी तुम्हाला जे काही आहे ते खरं सांगणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता स्पष्टपणे अर्णव ईश्वरीचं ऐकू लागतो. ईश्वरीने अर्णवला जे काही सांगायला सुरुवात केलेली असते ते एक एक शब्द ऐकून अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव म्हणत असतो, म्हणजे सुप्रिया काकूंना या सगळ्यामध्ये गोवण्यात आलंय? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, माझ्या आईला सुद्धा खरंच या संदर्भामधलं काहीच माहिती नव्हतं, तिलाही या सगळ्या प्रकरणात अडकवण्यात आलंय. त्यावर अर्णव म्हणत असतो, कुणी आणि का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्ही जर माझी साथ दिली ना तर त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचू शकतो ज्याने हे सगळं षडयंत्र केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णव पूर्णपणे शॉक झालेला असतो आणि तो लगेचच म्हणत असतो, मिस इंदोर, जर खरंच हे सगळं असं असेल ना तर मी तुला शब्द देतो, सुप्रिया काकूंना या सगळ्या प्रकरणातून मी बाहेर काढीन. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, फक्त तुम्ही माझ्याशी अबोला धरू नका आणि माझ्यावर किंवा माझ्या आईवर अविश्वास दाखवू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आत्ता माझ्या लक्षात आलंय, नको काळजी करूस, नाही होणार मी तुमच्यापासून वेगळा. आणि अशातच आता अर्णवने स्वतःची काही माणसं थेट या सगळ्या प्रकरणाच्या मागे चौकशीसाठी लावलेली असतात.
अशातच आता अर्णव, ईश्वरी, सुप्रिया हे तिघं एकत्र आलेत. याचा थांगपत्ताही अजिबात या वल्लरीला नसतो. वल्लरी मात्र एकदम बिंदास असते. ती स्वतःशी बोलत असते, या आधी घडलेलं माझ्या बाबतीतलं सगळं कधीच बाहेर येणार नाही आणि जर ते कधीच बाहेर आलं नाही तर मी मात्र कायम सेफ आहे. ही सुप्रिया बदनाम बदनामच राहणार, अर्णव तिला लाथाडणार. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी, सुप्रिया आणि अर्णव तिघं एका ठिकाणी भेटलेले असतात. तिथे अर्णव सुप्रियाला म्हणत असतो, काकू काकू मला माफ करा, मला सगळं काही ईश्वरीने समजावून सांगितलं आहे. त्यावर अर्णवला सुप्रिया म्हणत असते, हे बघ अर्णव, तुला ईश्वरीने जे काही सांगितलं आहे त्यावर तू विश्वास ठेवलास हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, पण अजूनही सत्य समोर यायचं आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काकू सत्य समोर आणण्यासाठी मी काहीही करीन, पण त्यासाठी तुम्हाला एक करावं लागणार आहे. त्यावर सुप्रिया म्हणत असते, काय? त्यावर अर्णव म्हणत असतो, मी तुमच्याशी प्रत्येक वेळेला भांडणार आहे. आपलं आत्तापर्यंत सगळ्यांसमोर ज्या हिशोबाने चाललं होतं की मी ईश्वरीवर चिडलोय, मी तिच्याशी बोलत नाहीये, तुम्हाला नको नको ते बोलतोय, हे सगळ्यांना तसंच दिसलं पाहिजे. नाहीतर समजा आपल्या जवळचा एखादा व्यक्ती असेल जो या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर तो खूप सावध होईल जर मी तुमच्या जवळ आलोय किंवा ईश्वरीशी बोलतोय म्हटल्यावर. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुझं, आपलं आधी कसं चाललं होतं तसंच चालू दे, तू माझ्याशी नको बोलूस, ईश्वरीशी अबोला धर. आणि अशातच आता सुप्रिया तिथून आपल्या घरी गेलेली असते. अर्णव आणि ईश्वरी घराकडे आलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी आधी घरात जाते आणि अर्णव साधारण 2 तासांनी घरात येतो. वल्लरी तिच्या बेडरूममध्ये असते. वल्लरीने ईश्वरीला आलेलं पाहिलेलं असतं. ईश्वरी एकटीच आली आहे हे पाहून वल्लरी स्वतःशी बोलत असते, अरे वा, म्हणजे अजून या नवरा बायकोमध्ये अबोला आहे तर, आणि हा अबोला असाच कायम राहायला पाहिजे. या दोघांमध्ये धगधगती आग कायम राहिली तर या पूर्ण प्रॉपर्टीवर माझी सत्ता येईल काही काळात, असं वल्लरीला वाटत असतं. इकडे आपण पाहतोय सुप्रिया घरी आल्यानंतर तिचा नवरा म्हणजेच ईश्वरीचे वडील म्हणत असतात, काय ग सुप्रिया, काय झालं, तू अर्णवला भेटायला गेली होतीस ना? त्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, काळजी करू नका, सगळं काही चांगलं होत आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीचे वडील म्हणत असतात, म्हणजे? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधला दुरावा आता कमी झाला आहे.
अर्णवने सगळी सिच्युएशन समजून घेतली आहे, त्याला कळून चुकलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये त्या काळी मला कोणीतरी गोवलं होतं, म्हणजे माझा दोष नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, बरं झालं अर्णवला सगळं सत्य समजलंय, बरं झालं, पण ती व्यक्ती कोण आहे ज्याने हे सगळं घडवून आणलंय? त्यावर मात्र आता थेट सुप्रिया म्हणत असते, ते तर नाही कळत आहे, तेच शोधण्यासाठी अर्णवने मला सांगितलंय की आपलं अजूनही भांडण सुरू आहे असंच चित्र रंगवायचं आहे. त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, अगदी बरोबर आहे, या कानाचं त्या कानाला कळता कामा नये. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता वल्लरी आता टेन्शन फ्री झालेली असते. इकडे आपण पाहतोय आता अर्णवही 2 तासाने घरात आलेला असतो आणि त्याच वेळेला वल्लरी त्याच्या समोर आलेली असते. वल्लरी म्हणत असते, अर्णव काय चाललंय हे? रोज इतक्या रात्री लेट येणं शोभतं का तुला? तुझं आता लग्न झालंय, तुझी बायको तुझ्या बेडरूममध्ये तुझी वाट बघत नसेल का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मामी खरं तर मला माझ्या बायकोशी बोलायचं नाहीये, तुला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू मला या प्रकरणात समजवायला पुढे येऊ नकोस. त्यावर मात्र आता थेट अर्णव चिडून आतमध्ये गेलेला असतो. वल्लरीला तेच हवं असतं जे अर्णवने म्हटलं आहे. वल्लरी स्वतःशी बोलत असते, तुमच्यामध्ये असंच भांडण कायम राहायला पाहिजे. अशातच आता बेडरूममध्ये आलेल्या अर्णवला पाहून थेट ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? तुम्ही आल्या आल्या वल्लरी मामी तुमच्याशी ज्या पद्धतीने बोलत होती त्यावरून असंच वाटत होतं की तिला सुद्धा हेच पाहिजे की आपल्या दोघात भांडण कायम असलं पाहिजे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर माझी पहिली संशयाची सुई वल्लरी मामीकडे जाते. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, अगदी बरोबर बोललीस तू. आता तर हिच्या मागावर आपली काही माणसं ठेवलीच पाहिजेत, कळलं पाहिजे हिने त्या काळी काय केलंय ते, तिचा या प्रकरणात हात आहे की नाही. त्यावर वल्लरीला आता थेट आताच्या आत्ता सवाल जवाब करूया असं ईश्वरीने म्हणताच अर्णव म्हणत असतो, नको, उगाच ती सावध व्हायची. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही अर्णव ईश्वरी यांच्या बेडरूममधून कोणच बाहेर आलेलं नसतं. आणि अशातच आता वल्लरी त्या बेडरूमजवळ येऊन आतमध्ये काय चाललंय याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरीचा नवरा तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय गं काय चाललंय काय तुझं? तू अर्णव ईश्वरीच्या बेडरूम बाहेर दरवाजाला कान लावून का उभी आहेस? त्यावर लगेचच आता वल्लरी स्वतःच्या नवऱ्याला हात दाखवत म्हणत असते, गप्प बसा, मोठ्याने काय कोकलताय तुम्ही? त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, बेडरूममध्येही मला दाबतेस, बेडरूम बाहेरही मला दाबतेस, काय चाललंय काय तुझं? त्यावर लगेचच आता वल्लरी स्वतःच्या नवऱ्याजवळ येत म्हणत असते, अहो एक गोष्ट नोटीस केलीत का?
अहो, दुपारचे 12 वाजायला आलेत तरी हे कपल अजून बाहेर आलेलं नाहीये. यांना कळतंय की नाही नवीन नवीन लग्न झालंय का यांचं? त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, तुला काय करायचं आहे? ती त्यांची बेडरूम आहे, हे त्यांचं घर आहे, त्यांना हवं तसं वागतील ते. त्यावर वल्लरी म्हणत असते, मला माहिती आहे सगळं काही त्यांचंच आहे, पण आपणही मोठे आहोत, त्या नात्याने आपण त्यांचे पालक आहोत म्हटल्यावर आपलं त्यांच्यावर लक्ष असायला पाहिजे की नाही? त्यावर वल्लरी आता थेट पुढं काही बोलणार त्यावेळेला वल्लरीचा नवरा म्हणत असतो, तू आत्ताच्या तेथून चल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरीला वल्लरीचा नवरा घेऊन जात असताना समोरून अचानकपणे आलेल्या पोलिसांना बघून वल्लरी एकदमच हादरते. वल्लरी म्हणत असते, अहो हे पोलीस आपल्या घरात का शिरतायत? त्यावेळेला वल्लरीचा नवरा म्हणत असतो, का ग, तू काही केलंयस का? त्यावर वल्लरी स्वतःच्याच नवऱ्यावर चिडत म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं? प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने का बोलता? काय केलंय मी? तुमच्या बरोबरच होते ना रात्रीपासून. तेवढ्यात आपण पाहतोय आता वल्लरीचा नवरा काही बोलणार अशातच आता मागचा पुढचा विचार न करता पोलिसांनी येऊन या वल्लरीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. अचानकपणे हातात ठोकलेल्या बेड्या पाहून वल्लरी वेड्यासारखं करायला लागते. ती म्हणत असते, काय चाललंय तुमचं? तुम्हाला कळतंय तुम्ही कोणाच्या घरात शिरलात आणि कोणाच्या हातात बेड्या ठोकताय? त्यावर लगेचच आता ती लेडी कॉन्स्टेबल म्हणत असते, हो आम्हाला माहिती आहे आम्ही कोणाच्या घरात शिरलोय आणि कोणाच्या हातात बेड्या ठोकतोय. तू एक अपराधी आहेस, आता तुला कायमस्वरूपी तुरुंगात राहावं लागणार आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, पण मी केलंय काय? त्यावर लगेचच आता थेट 25 वर्षापूर्वी तू एकीचा खून केला होतास असं आता स्पष्टपणे ज्या वेळेला ती लेडी कॉन्स्टेबल म्हणत असते त्यावेळेला वल्लरी लगेचच बोलू लागते, काय वेड लागले तुम्हाला? मी कोणाचा खून का करेन? पण ती लेडी कॉन्स्टेबल काही केल्या ऐकायला तयार नसते आणि अशातच आता वल्लरीला फरफटत नेत असते. अशाच वेळेला आपण पाहतोय लेडी कॉन्स्टेबलने आता थेट फरफटत नेत असताना वल्लरी म्हणत असते, पण मी कोणाचा खून केलाय? अशातच आता तिथे लेडी कॉन्स्टेबल अर्णव, अर्णवची बायको ईश्वरी दोघंही आलेले असतात. वल्लरी म्हणत असते, अर्णव मला वाचव, हे बघ मला घेऊन चाललेत, यांचा आरोप आहे की मी कोणाचा तरी खून केलाय. त्यावर अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, ओ लेडी कॉन्स्टेबल, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझी मामी असं काहीच करणार नाही. त्यावर ती लेडी कॉन्स्टेबल म्हणत असते, अहो अर्णव सर, तुम्हाला नाही माहिती, या बाईने 25 वर्षापूर्वी सुप्रिया नावाक एका बाईचा खून केला होता. अशातच आता वल्लरी चांगलीच गांगरते. वल्लरी म्हणत असते, हे कसं शक्य आहे? मी सुप्रियाचा खून कसा करू शकते आणि सुप्रिया तर जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता वल्लरीच गोंधळलेली असते, कारण वल्लरीला कळत नसतं की हा सगळा तिच्यासाठी रचलेला एक सापळा आहे. अशातच आता वल्लरीला ते पोलीस म्हणत असतात, तुम्ही सुप्रियाला कसं काय ओळखता? आता घाबरून जाऊन वल्लरीने सगळं काही स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं असतं की अशा असं 25 वर्षापूर्वी सुप्रिया नामक लेडीज अर्णवच्या वडिलांच्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी आली होती आणि त्यावेळेला मी तिला अडकवलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि अशातच आता थेट सुप्रिया जिवंत आहे, तुम्ही मला अटक करू नका असं जेव्हा वल्लरी म्हणत असते त्यावेळेला तिथे लेडी कॉन्स्टेबल थेट अर्णवला म्हणत असते, अर्णव सर येतंय का तुमच्या लक्षात? त्यावेळेला आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, म्हणजे मामी या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रिया काकूला बदनाम करण्यात तुझा हात आहे तर? त्यावर लगेचच आता रडत रडत वल्लरी म्हणत असते, हो पण मी त्या सगळ्याची माफी मागायला तयार आहे. अशातच आता ईश्वरी सटासट वल्लरीच्या दोन कानाखाली देत म्हणत असते, तुमच्या नालायकपणामुळे मला माझ्या आईला नको नको ते सहन करावं लागलं, अर्णवच्या आईला आत्महत्या करावी लागली, अर्णवच्या वडिलांना नाहक त्रास सहन करावा लागला, या सगळ्याची भरपाई तुम्ही कशा करणार आहात? त्यावर वल्लरी थेट म्हणत असते, मी या सगळ्या प्रकरणाच्या मागे होते पण मलाही खूप त्रास झाला. अशातच आता थेट अर्णवने त्या इन्स्पेक्टरला म्हटलेलं असतं, तुमचं काम झालंय, तुम्ही जाऊ शकता. अचानकपणे असं म्हटल्यावर ते इन्स्पेक्टर आणि लेडी कॉन्स्टेबल जात असतात. त्यावेळेला थेट वल्लरी म्हणत असते, म्हणजे अर्णव हे सगळं काय आहे? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, तुमचं सत्य जाणून घेण्यासाठी आम्ही ह्या सगळा प्रँक केला होता. खरं तर हे ओरिजिनल पोलीस नाहीच आहेत, हे ड्रामाकार पोलीस आहेत, ॲक्टर आहेत ॲक्टर. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी स्वतःच्याच कानाखाली मारून घेते, कारण तिला कळून चुकलेलं असतं आपण तोंडघशी पडलो आहोत, आता तर आपलं काही खरं नाही. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता थेट अर्णवने खऱ्या पोलिसांना बोलवलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे सुप्रिया सुद्धा आलेली असते. सुप्रियाने वल्लरीला पाहताच धावत जाऊन वल्लरीचा गळा पकडत तिला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. ईश्वरीने सुप्रियाला थांबवलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, आई तू स्वतःचे हात खराब करून घेऊ नकोस, या बाईला मारून पाप करून घेऊ नकोस, उलट हिला पोलिसात देऊया, हिची लायकी हिला दाखवून देऊया. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता अर्णवने वल्लरीला पोलिसात दिलेलं असतं. वल्लरी रडण्याचं नाटक करत असते, पण काही केल्या आता वल्लरीला तिची सुटका होणं शक्य नाहीये हे कळाल्यावर चांगलाच धुमाकूळ झालेला आहे. वल्लरीला कायमस्वरूपी तुरुंगात टाका असा तिचा नवरा कायम म्हणत असतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अशी परिस्थिती निर्माण होईल का? वल्लरीला तुरुंगात टाकण्यात येईल का? का अजूनही पुढे काही वेगळं पाहायला मिळेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.